शांततामय वातावरणात मतदानासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा सज्ज. जिल्हा निवडणूक अधिकारी वर्षा ठाकूर-घुगे. 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत करता येणार मतदान. जिल्ह्यातील मतदारांनी निर्भयपणे मतदानासाठी घराबाहेर पडावे. प्रत्येक मतदान केंद्रावर किमान आवश्यक सुविधा उपलब्ध. वयोवृद्ध मतदार, गरोदर महिलांना रांगेत उभे न करता प्राधान्यानं प्रवेश. मतदान केंद्राच्या 200 मीटर परिघात मोबाईल वापरावर बंदी. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी जिल्ह्यातील सहा विविध मतदारसंघात 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. 106 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. मतदान प्रक्रिया शांततामय आणि भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा, पोलीस प्रशासन सज्ज झालंय. नागरिकांनी कोणत्याही प्रलोभनाला अथवा दबावाला बळी न पडता निर्भयपणे आपल्या मतदानाचा अधिकार बजावावा, असं आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे यांनी आज केलंय. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार सोमवारी सायंकाळी 6 वाजता संपला. या कालावधीनंतर आचारसंहिता भंग होऊ नये यासाठी भरारी पथके, स्थिर निगराणी पथके अधिक गतीनं कार्यरत करण्यात आली आहेत. जिल्ह्यातील 2142 मतदान केंद्र आणि एक सहाय्यकारी मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया होणार असून यासाठी 2383 मतदान पथके सज्ज करण्यात आली आहेत. प्रत्येक मतदान पथकामध्ये मतदान केंद्राध्यक्ष, प्रथमस्तरीय मतदान केंद्र अधिकारी आणि इतर दोन मतदान केंद्र अधिकारी यांचा समावेश असून एकूण 9534 अधिकारी कर्मचारी या मतदान पथकामध्ये राहतील. यासोबतच पोलीस, गृहरक्षक दल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांच्या मदतीसाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी BLO उपलब्ध राहणार आहेत. तसेच प्रथमोपचार किटसह एक आरोग्य कर्मचारीही मतदान केंद्रावर नियुक्त करण्यात आले असल्याचं जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर-घुगे यांनी सांगितलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.